मित्रांनो नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज आलेलो आहोत मुक्काम पोस्ट निरगुडे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या गावात. हे माझंही गाव आहे. तर गावामध्ये खूप जुनं असं चारशे ते साडेचारशे वर्षापूर्वीचं जुनं महाबलींचं हनुमान मंदिर आहे. ते मंदिर असे म्हटले जाते की राजमाता जिजाऊ यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे आणि या मंदिराला क तीर्थस्थान दर्जा भेटलेला आहे. असं हे खूप जुनं आणि ऐतिहासिक मंदिर आहे. तर चला मित्रांनो, आपण हे मंदिर पाहूया, मंदिराची रचना पाहूया, मंदिराचा इतिहास जाणून घेऊया. या माझ्यासोबत मित्रांनो. मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही मारुती मंदिर आहे. हे मारुती मंदिराचं आवारातील दरवाजा आहे. इथे भाद्रपद बैलपोळा होतो. बैलपोळ्याच्या दिवशी ह्या दरवाजातून कसाही बैल असू दे त्या तो इथून आतमध्ये जातो. ह्या एवढ्याशा जागेतून, जिथे माणसाला वाकून जावं लागतं, त्या एवढ्याशा जागेतून बैल आतमध्ये जातो आणि आतमध्ये मंदिराला प्रदक्षिणा करून पुन्हा बाहेर येतो. असा ऐतिहासिक बैलपोळा इथे भाद्रपद महिन्यात होतो. मित्रांनो, इथे एक कोनाड्यावजा खिडकी आहे. ही कोनाड्यावजा खिडकी आहे, ही पाहू शकता तुम्ही. इथे घंटाही बसवलेला आहे. ज्यांना दर्शन घेणं शक्य नसेल, ज्यांच्यावर घाई असेल ते इथून दर्शन घेतात. हा असा कोनाडा आहे. मित्रांनो, ही जुनी ऐतिहासिक दीपमाळ पाहू शकता तुम्ही. ही पाहू शकता दीपमाळ, ही त्याच काळातील आहे. आणि इथे या दीपमाळेवर कोरीव शिल्प पण आहेत. ह्या पद्धतीने पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, हे मंदिर आहे, खूप सुंदर असं मंदिर आहे. हे मंदिर चारशे साडे ते साडेचारशे वर्षापूर्वीचं जुनं मंदिर आहे. खूप सुंदर असं क- शिल्पकाम केलेलं मंदिर आहे. ह्या मंदिराच्या उजव्या साईडला आवराच्या भिंतीवर, चला मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, इथे गजलक्ष्मीचे शिल्प आहे. खूप सुंदर असं गजलक्ष्मीचे शिल्प आहे. दोन्ही बाजूला दोन हत्ती आहे. हत्ती कमंडलूने लक्ष्मीच्या अंगावर पाणी टाकतात. हे हे गजलक्ष्मीचं शिल्प आहे. त्याच्याच अगदी जवळ बाजूला सिद्धिविनायक गणेश गणेशाची मूर्ती आहे. ही पण दगडामध्ये कोरलेली आहे. खूप सुंदर असं शिल्प आहे. आणि त्याच्या बाजूला हे जे शिल्प दिसते हे हे वीरपुरुषाचं शिल्प आहे. हे वीरपुरुष म्हणून विरगळ आहे ही ही तुम्ही पाहू शकता. या आपण आता मंदिरात जाऊया, मंदिराची रचना पाहूया. मित्रांनो, भला मोठा नंदी पाहू शकता तुम्ही.
शक्यतो हनुमान मंदिराच्या समोर नंदी महाराज नसतो, परंतु इथे नंदी महाराज आहे. त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगेल, तुम्ही माझ्या व्हिडिओला पाहत राहा. ह्या खूप सुंदर अशा नंदी महाराज आहे, त्यांच्यावर तुम्ही पाहू शकता ही सुंदर भोरमाळ वगैरे बनवलेली, गळ्यामध्ये ही माळ आहे, साखळी आहे, ह्याला मोहरकी म्हणतात, ही मोहरकी वगैरे. आणि खूप सुंदर असं आणि आजही चांगल्या अवस्थेमध्ये नंदी पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, मंदिराच्या फ्रंट साईडला ह्या अशी नक्षीकाम केलेलं आहे, हे दगडामध्ये शिल्प कोरलेले आहेत, खूप सुंदर आहे. दोन्ही साईडला असे, मी तुम्हाला ती पण साईड दाखवतो. हे पाहू शकता, ह्या साईडलाही ही अशी तीन शिल्प कोरलेली आहेत. मित्रांनो, या मंदिराची रचना सभागृह आणि आतमध्ये गर्भगृह अशी आहे. ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील मंदिर आहे, मराठा साम्राज्यातील मंदिर आहे, त्याचप्रमाणे याची रचना आहे. ह्या तुम्ही चौकटीला पाहू शकता मित्रांनो, दोन्ही बाजूला दोन द्वारपाल आहे आणि खाली तुम्ही राक्षसाचे जे दोन दोन मुख पाहू शकता, ह्याला कीर्तिमुख म्हणतात. आणि याच्यावरती तुम्हाला गणपती दिसेल, याला गणेशपट्टी म्हणतात. तर मित्रांनो, दक्षिणेकडील मंदिरामध्ये तुम्ही गेला ना तर गणेशपट्टी तुम्हाला पूर्ण अशी मोठी भरीव याच्यामध्ये पाहायला मिळते. आणि महाराष्ट्रातील मंदिरांमध्ये गणेशपट्टी फक्त गणपती कोरलेला असतो. तर असा सुंदर असं गणपतीचं हे शिल्प आहे. आणि ह्या खाली हे कीर्तिमुख आहे मित्रांनो. हे पहा, खूप सुंदर अशी नक्षीकाम केलेली ही नक्षीकाम पाहू शकता तुम्ही, दगडावरती कोरून शिल्पकला ही शिल्पकाम केलेले आहे. आणि मित्रांनो, ह्याच नक्षीकामाच्या वरती हा एक शिलालेख आहे. तो बऱ्याच अंशी आता वाचता येत नाही, वाचायचा प्रयत्न केला आहे गावकऱ्यांनी तर तो वाचता येत नाही, पण परंतु वाचल्यानंतर बराचसा इतिहास उलगडेल. तर हे हा शिलालेख आहे, पाहू शकता तुम्ही. आणि त्याच्या दोन्ही बाजूला दोन कमळांची कमळांची फुलं आहेत. या माझ्यासोबत मित्रांनो, हे मंदिराचं सभागृह आहे, हे कासव आहे, पाहू शकता तुम्ही. हे मंदिराच्या सभागृहाची चौकट आहे.
हे आतमध्ये गर्भगृह आहे. ते आपण सभागृहाची रचना पाहू. मी तुम्हाला सभागृहाची रचना दाखवतो. खूप सुंदर असं सभा, पुढच्या सभागृहाला तीन दरवाजे आहेत. हा एक दरवाजा आहे आणि ह्याच्यावरती जी फुलं आहेत हे नक्षीकाम तुम्ही पाहू शकता. अशी पूर्ण चारी बाजूनी फुलं आहेत आणि ह्या फुलांच्या वरती हे राक्षसाचं तोंड आहे, ह्याला कीर्तिमुख म्हणतात. हे कीर्तिमुख आहे मित्रांनो. आणि इथे एक विशेष तुम्हाला मी दाखवतो. मंदिराच्या सभागृहामध्ये आठ असे गजमुख आहे आणि प्रत्येक गजमुखामध्ये प्रत्येक वेगळी वेगळं गजमुख आहे, प्रत्येकाची रचना वेगळी. हे अष्टविनायकाचं प्रतीक आहे. आता हे गज गजमुख तुम्ही पाहू शकता, हे हत्तीचं शिल्प. ह्यानंतर मी तुम्हाला दुसरं दाखवतो या माझ्यासोबत. हे मित्रांनो पाहू शकता तुम्ही, ह्याची रचना वेगळी. या मी तुम्हाला अजून पुढे दाखवतो. हे पहा मित्रांनो, ह्या गजमुखाची रचना वेगळी. हे एक इथं तुम्ही पाहू शकता, ह्या गजमुखाची रचना वेगळी. खूप सुंदर असं शिल्पकाम केलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो हे तुम्ही पाहू शकता, ह्या गजमुखाची रचना वेगळी. हे पाहू शकता मित्रांनो, ह्या गजमुखाची रचना वेगळी. असे अनेक वेगवेगळ्या रचनेचे आठ अशी गजमुख आहेत इथे. आणि यांच्या बाजूला दोन दोन फुलं हे असे कोनाडे काढलेले आहेत. पूर्वी दिवा वगैरे ठेवण्यासाठी आतमध्ये कोनाडे आहेत. ते अशी फुलं आहेत आणि त्याच्यावरती हे कीर्तिमुख आहे. खूप सुंदर असं. आणि मित्रांनो इथे बाजूला एक हा दक्षिण साईडला दरवाजा आहे, पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर असं कमानीचं रूप दिलेलं आहे याला. मित्रांनो हे गर्भगृहाचं प्रवेशद्वार आहे. खूप सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, दोन्ही बाजूला दोन द्वारपाल आहेत, हे द्वारपाल आहेत आणि चौकट आहे, पूर्ण दगडी चौकट आहे. याच्यावरची नक्षी पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर असं शिल्पकला केलेली नक्षी आहे, पाहू शकता मित्रांनो. हे इथे गणेशपट्टी आहे, गणपती बाप्पा. मी तुम्हाला सुरुवातीला गणेशपट्टीबद्दल माहिती सांगितली. आणि इथे एक मित्रांनो हा शिलालेख आहे. हा शिलालेख वाचता येतो. हा शिलालेख आहे श्रीराम जय राम जय जय राम रघुपती राजा राम असं हे या शिलालेखावर लिहिलेलं आहे. हा शिलालेख आहे. शिलालेखाच्या वरती पुन्हा पुन्हा तुम्ही कीर्तिमुख पाहू शकता. दोन्ही साईडला दोन फुलं आहेत. हे एक फुल आहे, ह्या साईडला एक फुल आहे आणि खूप सुंदर असं नक्षीकाम आहे मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, हे गणेशपट्टी. आणि मित्रांनो, हे कीर्तिमुख आहे, राक्षसमुख. आपण मंदिरात जात आतमध्ये जाताना जनरली आपण इथे खाली पाया पडतात, परंतु तसं नाही. आपल्याला दर्शन हे वरती गणेशपट्टीचं घ्यायचं आहे आणि खाली जो राक्षस आहे त्याच्यावर पाय ठेवायचा आहे किंवा त्याच्यात त्याला ओलांडून जायचं आहे. याचा अर्थ आपला गर्व, अहंकार, स्वाभिमान आपण इथे सोडून आतमध्ये जायचं आहे. अशा पद्धतीने हे कीर्तिमुख आहे आणि या कीर्तिमुखाचा हा इतिहास आहे. तर मित्रांनो, आपण आता आतमध्ये जाऊ, आतमध्ये पाहूया. हे गर्भगृह आहे. गर्भगृहामध्ये गाभाऱ्यामध्ये मध्ये महाबलींची मूर्ती आहे, बाजूला गणेशाची मूर्ती आहे आणि त्या बाजूला भगवान शिवशंकराची महादेवाची पिंड आहे. तर मित्रांनो, बाहेर जो नंदी तुम्ही पाहिला ना, महाबलींच्या मंदिराच्या बाहेर नंदी नसतो, परंतु आतमध्ये इथे शंकराची पिंड असल्यामुळे बाहेर नंदी आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल. खूप सुंदर अशी महाबलींची वीरभद्र रूपामध्ये इथे मूर्ती आहे आणि ह्याच्या पुढे खूप मोठा असा हा चौरंग आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. ह्या गर्भगृहात हे सागवानी लाकडामध्ये बनवलेलं लाकडी सभागृह आहे, मैरप म्हणू शकतो आपण याला. ह्यावर पण खूप सुंदर अशा पद्धतीने कोरीव काम केलेले आहे मित्रांनो. हे कोरीव काम तुम्ही पाहू शकता. हे सागवानी लाकडामध्ये कोरीव काम केलेले खांबावर हे खांब आहेत. त्या पद्धतीने चारही बाजूला चार खांब आहे मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही. आणि मित्रांनो, मी तुम्हाला इथे एक अजून एक या मंदिराचं वैशिष्ट्य सांगणार आहे. इथे हनुमान जयंती, हनुमान जन्मोत्सव खूप मोठ्या प्रमाणात भरला जातो. इथे यात्रा भरते त्याची मारुतीरायाची जन जन्माच्या दिवशी. आणि मित्रांनो, इथे वर्षातून तीन वेळा किरणोत्सव होतात. हनुमान जयंतीला मारुतीरायांच्या तिथे पायाच्या तिथे सूर्याची किरणे येतात. परत व महाशिवरात्रीला या महादेवाच्या पिंडीवर सूर्याची किरणे पडतात आणि गणेश जयंतीला गणपती बाप्पाच्या डोक्यावर किरणं पडतात. तर अशा पद्धतीने वर्षातून तीनदा इथे किरणोत्सव होतो. तर तुम्ही त्यावरून अंदाज बांधू शकता की चारशे ते साडेचारशे वर्षापूर्वीच्या मंदिर मंदिराचं जे डिझाईन केलेलं आहे ते कशा पद्धतीने किती तंतोतंत बांधलेलं आहे, किती बारकाईने ते डिझाईन केलं असेल आणि ते बांधलं असेल. तर मित्रांनो, या आपण आता मंदिराची बाहेरची रचना पाहूया या माझ्यासोबत.
मित्रांनो, हे मंदिराचं दक्षिणेकडील द्वार आहे. बहुतांश मंदिरामध्ये शक्यतो दक्षिणेकडील द्वारावर गणपतीचं शिल्प नसतं, गणेशपट्टी असते ती दक्षिणेकडील द्वारावर आहे. आणि दुसरं मित्रांनो, मंदिराची दक्षिण दिशा आहे. हे तुम्ही दगडामध्ये केलेले नक्षीकाम पाहू शकता. हे तुम्हाला हे इथपर्यंतच दिसेल, पुढे ते नाही. हे नक्षीकाम आणि ह्याच्यावरचंही नक्षीकाम तुम्ही पाहू शकता. हेही तुम्हाला इथपर्यंतच दिसेल, ह्याच्या पुढे ते नक्षीकाम केलेलं नाही. त्याच्यामागचं कारण आजही अज्ञात आहे. ही नक्षी आणि ह्याच्यावरची नक्षी फक्त पुढच्या फ्रंट साईडला नाही. इथे अजून एक तुम्हाला एक विशेष गोष्ट दाखवतो. ही ती मित्रांनो, हे जे शिल्प दिसतंय तुम्हाला हे घोड्याचं शिल्प आहे. ही मंदिराची आग्नेय दिशा आहे. ही खिडकी आहे, झरोका पाहू शकता, झरोका म्हणू शकता. ह्याच्यावरती कोरीव काम केलेलं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला अजून एक मी गोष्ट दाखवतो मंदिराची. बंद मुख म्हणतात, तोंड बंद आहे आणि म्हणून याला बंद मुख म्हणतात. ही दक्षिणेकडची बाजू आहे, त्याच्यावरची शिल्पकला पाहू शकता. हे पहा मित्रांनो, ह्याच्या गळ्यामध्ये साखळी, घुंगरमाळ वगैरे खूप सुंदर असं सजवलेलं आहे. हे बंदमुख आहे, दिसताना हे खूप भयानक असं दिसतंय. आपण आता मंदिराच्या मागच्या बाजूला आलेलो आहोत. ही मागची बाजू म्हणजे पूर्व दिशा. इथे पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी फुलं कोरलेली आहेत. मागच्या साईडला दोन फुलं आहेत आणि ही खिडकी काढलेली, खूप सुंदर अशी खिडकी आहे. ही मूर्ती दिस मूर्ती दिसते तुम्हाला, ही श्रीकृष्णाची मूर्ती पाहू शकता तुम्ही. हे फुलांची नक्षी, हे तोरण पाहू शकता तुम्ही. खाली ही ही नक्षीकाम केलेली पट्टी पूर्ण मागच्या साईडला पूर्ण आहे. ही मंदिराची उत्तर दिशा आहे. ह्याही दिशेला तुम्हाला हे नक्षीकाम दिसेल आणि ह्याच्यावरती सेम तशीच तुम्हाला फुलांची नक्षी म्हणजे तोरण दिसेल तुम्हाला. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही मंदिराची उत्तरेची बाजू. उत्तरेकडील हा दरवाजा आहे. उत्तरेकडील दरवाजावर मित्रांनो हे फुलाचं नक्षीकाम केलेलं शिल्प पाहू शकता तुम्ही. आणि खूप सुंदर अशी चौकोनी कमान आहे, आतमध्ये दरवाजा आहे आणि ह्या दरवाजाला इथेही हे राक्षसमुख पाहू शकता. मित्रांनो, ह्या उत्तर दिशेच्या दरवाजाचं एक वैशिष्ट्य म्हणजे ह्याला खाली उतरण्यासाठी पायऱ्या ठेवलेल्या नाहीत. त्याच्या मागचं काय कारण असू असू शकतं हे आपण आता नाही सांगू शकत, त्याबद्दल आपल्याला माहिती नाही. परंतु दरवाजा तर बनवलेला आहे, परंतु बाहेर निघायला बाहेर पडायला याला पायऱ्या नाहीत. हे पाहू शकता तुम्ही. बाजूलाच खूप सुंदर असं फुलाची नक्षी काम केलेलं शिल्प आहे, त्याच्यावरती साखळी बनवलेली, खूप सुंदर असं हे शिल्प आहे. मंदिराच्या उत्तरेकडील बाजू बाजूला खूप सुंदर असं गोमुख आहे, पाहू शकता तुम्ही. ह्याच्या या गोमुखाच्या गळ्यामध्ये तुम्ही ही दगडांचीच माळ पाहू शकता.
या पद्धतीने हे शिल्प आहे. खूप सुंदर असं हे दगडामध्ये बनवलेलं गोमुख आहे.